ह्याला मस्तच ग. तर मंडळी आता शाळेतल्या आपल्या मुली आहेत, तिथं गुड्डी आहे आणि ती आमची काय शानवी आहे. तर ह्या शाळेतल्या मुली आहेत आणि आता मला रस्त्यात येताना भेटल्या, पण ते लोक ना ह्या शेवरीच्या झाडाच्या भिंगऱ्या बनवतात. चला बघा या कशा बनवतात. हां इकडे या रस्त्यात नका. तर ना आता हे लोक शेवरीच्या झाडाच्या भिंगरी बघा कशी बनवतात. हां बनव सांग. शानवी बनवते आमची. ही गुड्डी आहे आमची, बघा कशी तोडतील बघा. आदला भिंगरी बनवतात. छत्र्या उडाल्या. गुड्डीने लवकर गेला. कितवीला आहेस गुड्डी?
सातवी.
तू कितीला आहे?
सहावी.
तुला भारी आहेस, मोठ्या झाल्या उगो. तर बघूया कशी सानवी फिरवते. फिरव गुड्डी, चल. हो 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 हो. ह्याला मस्तच ग. Thank you so much, bye bye.